नमस्कार सर.
नमस्कार.
आकाशवाणी रत्नागिरी केंद्रावर आपलं स्वागत आहे. सर, पद्मश्री शरद काळे हे नाव महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभरात सुपरिचित आहे. भाभा अणुसंशोधन केंद्राचा निसर्गऋण प्रकल्प आणि त्यामुळे आपली सगळीकडे ओळख आहे. परंतु शरद काळे म्हणजे प्रेशर कुकरची शिटी करू नये म्हणून सांगणारे शास्त्रज्ञ अशी एक लोकप्रिय ओळख देखील आपली आहे. तर पहिला प्रश्न साहजिकच विचारावा असा वाटतो की या प्रेशर कुकरची शिटी का करू नये, त्या संदर्भात आपण नेहमी सांगत असता.
चांगला प्रश्न आहे. प्रेशर कुकरची निर्मिती अशासाठी केली त्या वैज्ञानिकांनी, त्याचं नाव पपेन होतं, की वि पदार्थ हे वि विशिष्ट दाबाखाली जर आपण ते शिजवण्याचा प्रयत्न केला तर ते लवकर शिजतात. जर त्यांना दाब विरहित शिजवलं तर शि दाबावर शिजवल्यापेक्षा शिजवलं लवकर होतं, त्याच्यासाठी त्याची निर्मिती झाली. पण जेव्हा आपण तो दाब निर्माण करतो, म्हणजे शिट्टी लावण्याचं कारण असं असतं की त्याच्यामध्ये वाफेचा दाब निर्माण झाला पाहिजे. जशी जशी वाफ वाढत जाते तसं तिचा दाब वाढत जातो आणि मग एका विशिष्ट दाबाला त्या शिट्टीचा शिट्टी वाजायला लागते. म्हणजे त्याच्यामध्ये त्याचा स्फोट होऊ नये म्हणून ते त्याला इंडिकेटर किंवा दर्शक म्हणून ती शिट्टी आहे. पण जर ती शिट्टी आपण तिथपर्यंत आपण तापवत नेलं आणि शिट्टी जर झाली तर त्याच्यातून जी वाफ वातावरणात जाते त्या वाफेमुळे आपलं तिहेरी नुकसान होतं. पहिलं नुकसान असं होतं की तुम्ही जी इंधन खर्च करून जमा केलेली वाफ आहे ती तुम्ही हवेत पाठवताय. दुसरं त्याच्यातलं नुकसान म्हणजे ती वाफ जी आहे ही वन ऑफ the ज्याला आपण म्हणतो की हरितगृह वायू, त्यापैकी एक अतिशय जास्ती उष्णता पकडून ठेवणारा तो पाण्याची वाफ आहे, म्हणजे तो आपण हवेत जाऊ देतो.
बरोबर.
आता तुम्ही म्हणाल एका शिट्टीने काय होतं, पण तुम्ही विचार करा, भारतामध्ये प्रत्येक घरात तीन शिट्ट्या आणि तीस कोटी घरं असतील तर नव्वद कोटी शिट्ट्या गुणिले दहा मिलीलिटर जरी वाफ गेली तर प्रचंड मोठी वाफ आपली वातावरणात रोज जाती आहे.
हो, अगदी खरं.
आणि त्याच्यामुळे आपण हरितगृह परिणामाला किंवा जागतिक हवामान बदलाला आपण मदत करतो आहे, तर ते व्हायला नको.
नक्की.
आणि तिसरी गोष्ट, त्याच्याबरोबर त्या प पदार्थामधले व्हिटॅमिन्स पण त्याच्यामध्ये निघून जातात. तर हे तिहेरी नुकसान जर आपल्याला टाळायचं असेल तर ज्या प्रेशर पूर्ण निर्माण झाल्यानंतर आणि ती शिट्टी जेव्हा वाजायला लागणार असं आपल्याला कळतं त्यावेळेला गॅस कमी केला आणि जर पाच मिनटं ते होल्ड केलं त्या गॅ त्या प्रेशरला तर तुमचं इंधनही वाचेल, ग्लोबल वॉर्मिंगला हातचा हातभार लागणार नाही आणि व्हिटॅमिनयुक्त खाणं आपल्याला जेवण, रुचकर जेवण मिळेल.
हो, बरोबर. हां, बरोबर. हो,
या तिन्ही गोष्टी आपल्याला करायला मिळतील. म्हणून शिट्टी होऊ द्यायची नाही.
बरोबर. नाही, खरो खरंच आहे. म्हणजे <clears throat> आपण ही जी संकल्पना सांगितली की तिहेरी नुकसान होऊ नये.
अ, अशाच अनेक गोष्टी आपण अ, काही आपल्या भाषणातून पण आम्हाला ऐकायला मिळाल्या आहेत किंवा लिखाणातून सुद्धा आपण अ, सांगितलेल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे शून्य कचरा संकल्पना आपली आहे. तसंच ज्याला one time use of plastic असं म्हणतात, तर त्या संदर्भात थोडं श्रोत्यांना ऐकायला आवडेल.
की पहिल्यांदा तर इथे मला सांगायचं आहे श्रोत्यांना की कचरा हा शब्द मुळामधनं तुमच्या शब्दकोशातून काढून टाका. पृथ्वीच्या शब्दकोशात कचरा नाही आहे.
बरोबर.
एखादं प्राणी मरून पडतो, त्याचं कलेवर तीन दिवसामध्ये त्याचं साधारणपणे पूर्ण विल्हेवाट लागते.
बरोबर.
प्रथम ते मॅगोट्स येतात, मग ते उंदीर येतात, मग कावळे क खातात आणि गिधाडं येतात. त्याच्या म्हणजे हे सगळं प्राण्यांचं ते पूर्ण ज्याला सॅनिटेशन म्हणतो ते करण्याची सोय निसर्गाने केली आहे.
हं.
कारण त्या कलेवरामधनं ते कलेवर जर अशी पडत राहिली असती तर विचार करा केवढं मोठं हवेचं नुकसान झालं असतं किंवा पृथ्वीचं नुकसान झालं असतं आणि कदाचित जीवसृष्टी राहिली नसती.
बरोबर.
तर ही जी विविध मूलद्रव्यांची पुनर्चक्रांकन जे आहे ते याच्यातून होत असतं, म्हणून त्याला कचरा म्हणायचं नाही.
अगदी.
त्याचं पुनर्चक्रांकन कसं करायचं हे आपण पाहिलं पाहिजे. आता शून्य कचरा म्हणजे आपल्या घरातला कचरा म्युन्सिपाल्टीच्या गाडीत टाकला म्हणजे आपल्या घरात शून्य कचरा झाला, ही संकल्पना अतिशय फसवी आहे.
हो, हो, हो.
आणि माझ्या शून्य कचरा या व्याख्येप्रमाणे की ज्या घरातनं कचरा बाहेर म्युन्सिपाल्टीच्या गाडीत दिलाच जात नाही ते घर खरं शून्य कचरा आहे आणि ते करणं सहज सोपं आहे.
बरं.
आता तुम्ही विचार करा की आपल्या कचऱ्याच्या, आता त्याला मी कचरा स्रोत म्हणतो, त्या कचरा स्रोताच्या बादलीत एकदा तुम्ही डोकावून बघितलं तर तुम्हाला असं दिसेल की पन्नास टक्के त्याच्यातला जो स्रोत आहे तो तुमच्या स्वयंपाकघरातून आलेला आहे.
बरं. बरोबर. हो.
म्हणजे त्याच्यामध्ये शिळं किंवा टाकून दिलेलं अन्न आहे, त्याच्यामध्ये क केळी किंवा फळांची साली आहेत, त्याच्यामध्ये भाज्यांचे जे देठं किंवा का गोष्टी आपण टाकून देतो त्या आहेत, बटाट्याचे छिलके आहेत, कांद्याचे छिलके आहेत, अशा ज्या गोष्टी आहेत किंवा खराब झालेली वांगी आहेत, अशा टरबुजाची सालं आहेत, खरबुजाची सालं आहेत, अशा गोष्टी त्याच्यात असतात.
हो. बरोबर. हं.
तर याच्यातला सहजपणे अवॉ टाळता येणारा कचरा म्हणजे अन्नाचा.
अन्नाचा कचरा.
अन्न माझी आई मला शिकवायची की टाकून माजू नये, खाऊन माजावं. कुठली गोष्ट टाकणं हा पृथ्वीच्या प्रती केलेला अपमान असतो.
बरोबर. आपण म्हणतो पानात अन्न टाकू नये म्हणतो.
म्हणजे एखादा आपण हो पानात अन्न टाकणं म्हणजे आईचा अपमान किंवा पत्नीचा अपमान, पानात अन्न टाकणं म्हणजे शेतकऱ्याचा अपमान आणि पानात अन्न टाकणं म्हणजे पृथ्वीचा अपमान.
बरोबर.
हे तिहेरी अपमान करण्याचा अधिकार आपल्याला दिला कोणी? आपण ते विचार केला पाहिजे प्रत्येकाने.
अगदी खरं आहे.
म्हणून अन्न ताटात न टाकण्याची शपथ जर घेतली तर भारतातला पंचवीस टक्के कचरा तर असाच कमी होईल.
हो.
कारण तो सगळ्या तुम्ही म्युन्सिपाल्टीच्या गाडीत बघितलं तर घाणेरडा वास येणारा कचरा म्हणजे हा विटलेलं अन्न किंवा खराब झालेलं अन्न, टाकून दिलेलं अन्न, त्याचा वास असतो.
अन्नाचा कचरा.
तो पंचवीस टक्के तुम्ही कमी केला. आता उरलेलं जे आहे तुमचं, तुम्ही केळं विकत घेता बाजारात किंवा आंबे विकत घेता, ते तुम्ही बिना सालीचे विकत घेता का सालीसकट घेता?
बरोबर. नाही.
नाही, तुम्ही सालीसकटच घेता.
हो, सालीसकटच घे घ्यावं लागतं.
मग साल तुम्ही क केळं तुम्ही खायचं आणि साल दुसऱ्यांनी उचलायची, हा कुठला नियम आहे?
त्याचं सालीचं विल्हेवाट तुम्हीच लावली पाहिजे, कारण ती जर तुम्ही नीट लावली नाही, तिचं खत बनवलं नाही, तिचं खत जर बनवलं तुम्ही तर तुम्हाला पृथ्वीची सेवा केल्याचा फायदा होईल.
हो, अगदी.
आणि दुसरी गोष्ट, का डम्पिंग यार्डवर ते जाणार नाही. म्हणजे डम्पिंग यार्ड क्रिएट कोण करतं?
जाणार नाही.
आपणच निर्माण करतो.
आपणच करतोय. बरोबर सर.
म्हणून आपण आपल्या कचऱ्याची विल्हेवाट, तसंच तुमच्या प्ला वन टाईम प्लास्टिकचं, आपण बाजारात जाताना हा रिकाम्या हाताने जातो आणि मग त्या भाजीवाल्याला सांगतो मला कोथिंबीर पाहिजे, मला वांगी पाहिजेत, मला भेंडी पाहिजे, पण हे प्रत्येक वेगळ्या प्लास्टिकच्या पिशवीत दे.
हो. हो. हो.
आता त्याला गिऱ्हाईक गमवायचं नसतं. पुन्हा मला माझी आई आठवते. माझी आई आमच्या वडिलांच्या प प जुन्या पॅन्टच्या पिशव्या करायची आणि त्या पिशव्या आम्ही वापरायचो.
बरोबर.
कधीही घरात वन टाईम प्लास्टिक तेव्हा नव्हतंही आणि आलंही नाही कधी.
नव्हतं. बरोबर.
आजही आमच्या घरात वन टाईम प्लास्टिक येत नाही.
नाही.
एका साडीच्या पन्नास पिशव्या होतात जर, आणि घरी एवढ्या साड्या असतात की कपाट उघडलं की धडधड पडतात.
हो, हो. अगदी खरं.
एखादी साडी जर त्याच्यातली सॅक्रिफाईस केली आणि पन्नास पिशव्या बनवल्या तर सगळ्या आळीला पुरतील एवढ्या त्या पिशव्या तुम्ही बनवू शकता.
शक्य आहे.
आणि हातातल्या पिशव्या घेऊन जाऊन त्याच्यामध्ये भाजी आणणं याच्यामध्ये लाज वाटण्यासारखं काहीच नाही, पण आपण ते करतो.
बरोबर.
आणि म्हणून आपण म्हणतो की हे सरकारने बंदी घातली पाहिजे. मी म्हणतो सरकारने नाही बंदी घातली पाहिजे, आपण बंदी घातली पाहिजे.
नाही. आपण स्वतःच प्रयत्न केले पाहिजे.
कारण व्हेजिटेबल वेंडर जो असतो तुमचा भाजीवाला, तो तुम्हाला त्याला गिऱ्हाईक गमवायचं नसतं म्हणून त्याला नाईलाजाने पिशव्या ठेवायला लागतात.
बरोबर.
तुम्ही जर त्याच्यापुढे कापली कापडी पिशवी धरली तर त्याला आनंदच होईल, कारण त्याचे ते चार आणे वाचणार असतात.
हो. बरोबर.
तर ह्या शून्य कचरा तुम्हाला तुमच्या, आणि दुसरी गोष्ट तर आपापल्या गरजा, आपण आपल्या आजच्या काळामध्ये इतक्या प्रचंड आपण मटेरियलिस्टिक झालेलो आहोत की गरजा खूप वाढल्यात की प्रत्येकाला आठ दहा पंधरा पंधरा चपलेचे जोड असतात.
हां. हं. हो. हो.
खरोखर गरज आहे का आपल्याला त्याची? कपड्यांचे. आणि आपण ज्या घरामध्ये वस्तू ठेवतो त्या वस्तू, माझं जर एक साधं सांगणं असतं माझ्या श्रोत्यांना की एखादी गोष्ट तुम्ही सहा महिने वापरली नाही तर ती कोणाला तरी देऊन टाका, कारण ती ठेवणं हा माझ्या दृष्टीने अक्षम्य गुन्हा आहे.
हं. बरोबर. हं.
तर अशा ज्या मटेरियलिस्टिक गोष्टी आपण आपल्या घरामध्ये जमवतो, स्वतःचं ऑडिट करा.
बरोबर.
निसर्गात इतरांचे ऑडिट करण्यापेक्षा किंवा ह्याचं ते चुकलं त्याचं ते चुकलं म्हणण्यापेक्षा स्वतःचं ऑडिट करा आणि मग बघा तुम्हाला की तुमच्या गरजा खूप कमी असतील आणि आपण या क ज्या ह्याच्यामध्ये भर घालतो आहे मटेरियल स्पेंडिंगमध्ये, ज्याला आपण खर्च करण्यामध्ये घर भर घालतो आहे, हा खर्च पैशाचा नाही आहे.
हं. बरोबर. हां.
पैसे असतील तुमचे, पण एक दिवस असा येईल की तुमच्या खिशात पैसे असतील आणि घ्यायला काही मटेरियलच नसेल.
बरोबर. वस्तू नसतील.
कारण असं ते होतं आहे. आणि इलेक्ट्रॉनिक वेस्ट हे दर सहा महिन्यांनी किंवा दर दोन वर्षांनी तुम्हाला फोन बदलायचा, कशासाठी बदलताय तुम्ही?
हो. ई कचरा, ई कचरा म्हणतो.
आणि अशा पद्धतीने ते मार्केटही तसं विकसित होतं आहे. ती माणसाची मनोवृत्ती बदलली पाहिजे आपल्याला.
बरोबर. बरोबर सर. सर, आता आपण उल्लेख केलात, दोन वेळा उदाहरण दिलं आपल्या आईचं. <clears throat> तर आपण शास्त्रज्ञ व्हावं असं बाळकडू तुम्हाला तुमच्या आईकडून मिळालं किंवा बी आर सीमधून आपण शास्त्रज्ञ म्हणून निवृत्त झालात.
तर असा काही प्रसंग घडला का? म्हणजे तुमच्या बालपणाविषयी, शिक्षणाविषयीच विचारायचं आहे की नेमकं शास्त्रज्ञ व्हावं हे आपल्याला कधी सुचलं आणि त्यात काही
दो दोन गोष्टी सांगता येतील. एक माझ्या आईचं त्याच्यामध्ये जो भाग होता, सहभाग, तो सांगेन आणि एक दुसरा माझ्या हेडमास्तरांचा भाग होता त्याच्यात. तर आईचा भाग पहिल्यांदा सांगतो. एक दिवशी दिवाळीचा दिवस होता, चौ च पासष्ट साल होतं एकोणीसशे, आणि आई म्हणली मी तुम्हाला एक प्रयोग करून दाखवते. आई मला प्रयोग शिकवायची.
बरं.
तर किचन स्वयंपाकघरात तिने प्रयोग केला. तिने एकाच मापाने दोन ठिकाणी रवा घेतला आणि एकाच मापाने साखर घेतली दोन ठिकाणी आणि एकाच मापाने तूप घेतलं आणि एकाचा तिने छान शिरा केला आणि एकाचे पाक करून त्याचे लाडू केले.
हां. बरं. लाडू बनवले.
आणि मग आमचं टेस्ट पॅनल तिने बसवलं आणि आमच्या आम्हाला तिने पहिल्यांदा शिरा खायला दिला.
अच्छा.
मग नंतर थोडी चकली विकली काहीतरी दिली की त्याच्यात ती शिऱ्याची टेस्ट जाईल आणि मग लाडू खायला दिले.
हं. हां.
आणि जरी आम्ही सगळ्यांनी बघितलं होतं की आईने एकाच मापाने साखर टाकली होती तरी लाडूची गोडी जवळजवळ दुप्पट किंवा आम्हाला आम्हाला दुप्पट वाटली.
हो.
ती आता स्केलवरती नाही सांगता येणार, पण आम्हाला ती दुप्पट वाटली.
वाटले. हं.
आईला म्हणलं असं कसं? आई म्हणली आता आपण उद्याला हे शिरा आणि लाडू ठेवून देऊ, उद्याला शिरा खराब होणार आहे. आणि झाला शिरा खराब, लाडू मात्र खराब नाही झाले, लाडू पंधरा दिवस खराब नाही झाले.
हो. बरोबर. अच्छा.
मग आता हे कसं, ह्याच्या पाठीमागे काय सायन्स आहे, काय विज्ञान आहे? आई म्हणली तू शोध. आणि मला ते खरंच सापडलं की जेव्हा आपण ती साखर शिरा करतो तेव्हा साखर पाण्यामध्ये विरघळते.
हं. विरघळलेली असते.
विरघळते म्हणजे काय होतं? विरघळते म्हणजे त्याचे जे स्फटिक आहेत ते तुटतात आणि साखरेची गोडी ही स्फटिकामुळे असते.
हं.
स्फटिक जेव्हा जिभेला आपल्या वेगवेगळ्या ठिकाणी लागतात त्यावेळेला ती गोडी वा आपल्याला समजते, पण जेव्हा स्फटिक विरघळतात तेव्हा ती गोडी कमी होते आणि ती स्फटिक विरघळून जे मॉलिक्युल्स जे रेणू असतात ते वेगळे होतात आणि ते पाण्याच्या दोन मॉलिक्यूलमध्ये जाऊन बसतात, म्हणून साखर अदृश्य होते.
हां. कमी होते. हं. बरोबर.
ॲक्च्युली साखर अदृश्य झालेली नसते, फक्त आपल्या डोळ्याला ती दिसत नाही एवढं, पण त्याच्यामुळे त्याची गोडी पण कमी झालेली असते, म्हणून शिऱ्यामध्ये गोडी कमी होते.
नसते. हं. कमी होते.
पण जेव्हा तुम्ही पाक करता, ते पाक करणं म्हणजे त्याला तार आलं का नाही बघता, म्हणजे काय होतं तर आधी तुम्ही संपृक्त म्हणजे सॅच्युरेटेड सोल्युशन बनवता आणि मग ते थंड होताना त्याच्यामधनं नॅनो क्रिस्टल्स त्याचे बनतात.
तार आली असं म्हणतात. हं.
म्हणजे एका क्रिस्टलच्या ऐवजी त्याचे अगदी अक्षरशः लक्षावधी नॅनो क्रिस्टल बनतात आणि ते नॅनो क्रिस्टल तुम्हाला लाडू खाताना थोडीशी अशी दाताखाली कचकच आल्यासारखी वाटते, ते नॅनो क्रिस्टल असतात.
बरं. हं, हं. बरोबर.
आणि त्या क्रिस्टल ते नॅनो क्रिस्टलच्या इतक्या सरफेसेस असतात त्या जिभेला सगळ्या बाजूने टच होतात, म्हणून लाडूची गोडी डबल झालेली तुम्हाला आढळते.
अरे वाह!
तर आणि ह्याच कारण हेच कारण आहे की जेव्हा तुम्ही ते शर शिरा बाहेर ठेवता त्यावेळेला बॅक्टेरियांना काही गोडीत इंटरेस्ट नसतो, त्यांना त्या डिझॉल्व शुगर त्यांना खाण्यामध्ये त्यांची ऊर्जा त्यांना फारशी खर्च करावी लागत नाही, ते पटकन ती शिऱ्यावरती वाढायला सुरुवात करतात आणि मग ते बॅक्टेरिया वाढले की शिरा खराब होतो.
<chuckles> नसतो. बरोबर. बरोबर. खराब होतो.
पण नॅनो क्रिस्टल त्यांना तोडणं फार अवघड असतं, कारण नॅनो क्रिस्टलमध्ये बॉन्ड्स असतात आणि ते बॉन्ड तोडणं त्यांना सोपं नसतं, म्हणून ते लाडूच्या वाटेला जात नाहीत.
लाडूमधले, हां. हं.
लाडू पंधरा दिवसही टिकतात.
तर हे जे सायन्स आईने शिकवलं हे मला कुठेतरी.
बर.
आणि दुसरी गोष्ट, फोडणी देताना फोडणी देताना आई म्हणायची हळद सिस्टमॅटिक टाक, पहिल्यांदा मोहरी टाक, मग मोहरी म्हणजे का टाकायची तर चवीला नाही, मोहरीची तडतड थांबली तर त्याच्या त्या तेलाचं तापमान आता अडीचशे डिग्री झालं आहे, इथून पुढे जे तापमान वाढेल ते तापमान जर तेलाला मिळालं तर तेलाचं विघटन होईल आणि चव बिघडेल, म्हणून त्याच्यात हळद टाक.
हो. हो. बर. विघटन होईल.
म्हणजे हळद हळद ते एक्सेस हीट ॲब्झॉर्ब करेल आणि मग तोपर्यंत त्याच्यात कांदा टाकला की मग ते टेम्परेचर अडीचशेच्या पुढे गेलेलं जात जाणार नाही.
हं. जाणार नाही.
आईच्या हाताची चव ती अशी असते.
बरं.
तर हे विज्ञान मला आईने शिकवलं. दुसरी गोष्ट, मला वै वैज्ञानिक व्हावं असं प्रकर्षाने वाटलं ते सातवीत वाटलं.
बर.
एकोणीसशे सहासष्ट साल मला आठवते, डॉक्टर भाभांचं निधन झालं होतं आणि जानेवारी तीसला ते वारले.
हो.
त्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्या शाळेला सुट्टीचा बोर्ड लावला होता, पण त्यांनी लिहिलं होतं नगरकर सर तुमच्याशी बोलणार आहेत.
बर.
तर नगरकर सरांनी आमच्या आम्हाला इतकं सुंदर व्याख्यान दिलं होतं डॉक्टर भाभांवर की ते व्याख्यान मी घरी आल्यानंतर जवळजवळ तसंच्या तसं लिहून काढलं की भाभांनी काय केलं, भारताला विज्ञानाची किती गरज आहे, विज्ञान मुरवण्याची किती गरज आहे.
अच्छा. हं.
तर हे सगळं माझ्या लक्षात आल्यानंतर आईला मी म्हणलं, आई मला वैज्ञानिक व्हायचं आहे.
अच्छा.
आई म्हणली तुला जे व्हायचं ते हो, पण त्या निर्णयामध्ये बदल करू नकोस.
बदल करू नये.
तर ही जी निष्ठा ती ठेवायला तिने सांगितली, त्याच्यानंतर मी वैज्ञानिक व्हायचं ठरवलं आणि मला जरी चांगले मार्क्स मिळून इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या ॲडमिशन मिळाल्या तरी मी त्या न घेता मी वैज्ञानिक झालो आणि आजपर्यंत मला त्याचा कधीही पश्चाताप झालेला नाही, उलट आनंदच झालेला आहे आणि माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण हा मी एन्जॉय केलेला आहे.
बरं, बरं. वाह! छान. म्हणजे शास्त्रज्ञ म्हणून कृतार्थ जीवन अगदी आपण जगलेलं आहात.
मला अगदी छान वाटतं की मी काही करू शकलो आपल्या पृथ्वीसाठी.
बरोबर. तसंच निवृत्तीनंतर पण आता तुम्ही विज्ञान व्रत घेतलेलं आहे की विद्यार्थ्यांच्यापर्यंत विज्ञान पोहोचावं आणि त्याच्यासाठी तुमचा विज्ञान धारा प्रकल्प आता सगळीकडे सुरू आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
निवृत्ती हा शब्द मला आवडत नाही, कारण माणूस निवृत्त एकदाच होतो, तो शेवटच्या दिवशी.
बर. हां.
ज्या दिवशी त्याचा श्वास थांबतो त्या दिवशी तो निवृत्त होतो. अहो, देवाने तुम्हाला इथे पाठवलं आहे, त्यांनी एवढी तुमच्यासाठी आयुष्य दिलं, ते कशासाठी दिलं आहे?
बरं.
निवृत्त होण्यासाठी नाही दिलं ते.
नाही, बरोबर.
त्यांनी तुम्हाला एक काही विशिष्ट कार्यवाहक घेऊन, आता तुम्ही देव मानत नसाल तर जी काही सुपर पॉवर आहे हे तर तुम्हाला मान्य करावं लागेल की तुमचा जो जन्म झाला तो काही तुमच्या हाताने झालेला नाही.
बरोबर.
ते there is some extra power which is required, त्याला ज्याला आपण म्हणतो ती सुपर नॅचरल पॉवर होती.
बरोबर.
त्या पॉवरनी तुम्हाला पंचतत्वातून आत्मतत्व वेगळं केलं.
हो.
त्या आत्मतत्वाला सांगितलं, या माझा सगळ्यात आवडता ग्रह पृथ्वी, या पृथ्वीवर तू जा, हे पृथ्वी तुझ्या हाती मी सोपतो देतोय, आणि कुठलंही डिपॉझिट न देता त्यांनी दिली.
बरं.
त्यांनी काही वेडं म्हणून दिली नाही.
बरोबर.
तर तो म्हणला तू एन्जॉय कर, पण एन्जॉय करताना हे लक्षात ठेव की जाताना जेवढी पृथ्वी सुंदर होती तेवढी त्याच्यापेक्षा जास्त सुंदर असेल, यासाठी तुला मी पाठवतोय की हे जग मी सुंदर करून जाईन.
नाही. बरोबर. अगदी.
यासाठी केला होता अट्टहास की शेवटचा दिवस गोड व्हावा, यासाठी मी तुला पाठवतोय.
बरोबर.
तर हे जर तू लक्षात ठेवलं तर रिटायरमेंट येते कुठे?
हो, अगदी.
त्याच्यामुळे आपल्याला जे काम पाठवलं आहे की सायन्स अवेअरनेस किंवा क्रिएट करणं, विज्ञानाची सेवा करणं.
बरोबर. बरोबर.
आणि मी शेवटी विज्ञानाचा विद्यार्थी आहे, मी विज्ञानाचा शिक्षक नाही आहे.
हो. हं.
आमच्या आईन्स्टाईन वयाच्या शहात्तराव्या वर्षी म्हणले की मी मला किती आता फिजिक्स कळत नाही हे आत्ता समजतंय.
हो, मी सुद्धा विद्यार्थी आहे. बरोबर.
जर आईन्स्टाईनला समजत नाही तर मी कोण? मी तर पामर आहे त्यांच्यासमोर.
बरं.
आमचे डॉक्टर कलाम त्र्याऐंशीव्या वर्षी शेवटचा श्वास घेताना विद्यार्थ्यांशी बोलत होते.
विद्यार्थ्यांशी बोलत होते.
ही जेव्हा उदाहरणं आमच्यासमोर आहेत त्यावेळेला आम्ही निवृत्त व्हायचे विचारच करू शकत नाही.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे निवृत्तीनंतर मी काम करतो. हा कदाचित माझी ती एक नोकरी संपली आणि त्याच्यानंतर हा जो माझा जॉब आहे तो मी चालू ठेवला आहे.
हं.
तर मग हा विज्ञानधारा ही संकल्पना त्याच्यातून आली.
हां. अच्छा. विज्ञान संस्कार हा शब्द सर तुम्ही वापरता नेहमीच. विज्ञान शिक्षकांशी बोलताना, विज्ञानाच्या विद्यार्थ्यांशी बोलताना किंवा एकंदरीतच सर्वांशी बोलताना. तर नेमका हे विज्ञान संस्कार हा शब्द याविषयी काय तुम्ही सांगाल, की नेमकं काय आहे ही संकल्पना?
कसं असतं की हां, त्याच्यामध्ये एक पुन्हा एक छोटीशी गोष्ट माझ्या आईची तुम्हाला सांगतो की आई मला तो परत एकोणीसशे पासष्ट सालच होतं, पा पाचवीमध्ये होतं. दिवाळीचा सण होता. आताही दिवाळी जवळ येते, तर दिवाळीच्या सणाला लक्ष्मीपूजनाचा दिवशी आदल्या दिवशी नरक चतुर्दशी असते. त्या दिवशी आईने माझ्या हातात त्यावेळेला चार आण्याला पावली म्हणायची, ती पावली दिली आणि मला म्हणली बाजारात जाऊन ल केरसुणी घेऊन ये.
हं.
आईला म्हटलं अगं आई, सगळे लोक फराळ किंवा फटाके किंवा नवे कपडे विकत घेतात आणि तुम्हाला केरसुणी आणायला काय सांगते?
केरसुणी आणायला सांगितले.
आई म्हणली सांगितले ते कर. मी तिथे जाऊन चार आण्याची ती केरसुणी घेऊन आलो.
बरं.
दुसरं कारण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पैसे खर्च करायचे नाही असा एक संकेत आहे.
बरं.
तर मी तो घेऊन आलो आणि दुसऱ्या दिवशी आईनी चौरंगावरती, आमची परिस्थिती काही खूप चांगली नव्हती, वाईटही नव्हती, पण खूप चांगली नव्हती. जे काही होतं घरामध्ये एक दहा रुपयाची नोट होती, आईचा काहीतरी एक छोटा मणी होता सोन्याचा आणि त्याच्यावर ही केरसुणी, असं ते तीन गोष्टी ठेवल्या आणि म्हणली पूजा कर.
हं. हं. बरं. बरं.
तर आईला म्हटलं या दोन गोष्टींची पूजा मी समजू शकतो, केरसुणीची काय पूजा करायची?
केरसुणीची पूजा का करायची?
आईने खूप सुंदर मला त्याचं एक्सप्लेनेशन दिलं. आजपर्यंत जगात इतक्या शास्त्रज्ञांशी बोललो मी, पण मला इतकं चांगलं एक्सप्लेनेशन कुठे मिळालं नाही.
बरं.
ते तिने दिलं. ती म्हणली की बेटा, तू ज्याला केर केरसुणी म्हणतो ती लक्ष्मी अलक्ष्मी आहे आणि ती लक्ष्मीची सख्खी जुळी बहीण आहे आणि या दोया दोन्ही जुळ्या बहिणींना सहअस्तित्व असतं असा शब्द तिने वापरला.
हं.
म्हणजे एक असेल तर दुसरी असते आणि एक नसेल तर दुसरी नसते.
हं, हं, हं. दुसरी असते.
म्हणून एकीची पूजा करायची आणि एकीचा अपमान करायचा आपल्याला शोभत नाही, म्हणून दोन्हीची पूजा करायची. आणि ती दुसरी पूजा करायची म्हणजे काय ते तिने शिकवलं.
बरोबर.
तर तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की पूजा करायची म्हणजे काय रे, हळदी कुंकू लावायचं, आरती करायची, त्याला स्तोत्र म्हणायचे, नैवेद्य दाखवायचा आणि तो पटकन खाऊन टाकायचा, याला पूजा म्हणतात का?
हं. हं. पूजा म्हणायची का?
नाही. तीनशे चौसष्ट दिवस सेवा करायची म्हणली आणि तीनशे पासष्ट दिवस स्व पासष्टाव्या दिवशी स्वतःला आठवण करायची की पुढचे तीनशे चौसष्ट दिवस आई तुझी सेवा करायची, मला ताकद दे, यालाच पूजा म्हणतात.
हं, हं. बरोबर.
तर ही पूजा ही जी आहे ही तुम्हाला याला अंत नाही.
बरोबर.
तुमचा शेवटचा श्वास घेईपर्यंत तुम्हाला ही पूजा करायची. हे विज्ञान संस्कार आहेत की तुम्हाला दिलेलं, तुम्ही सी तुम्हाला दिलेल्या गोष्टींपैकी वेळ आणि ब्रेन म्हणजे मेंदू तुमचा, ह्या दोन गोष्टीमध्ये तुम्ही अजिबात कुठे त्या दवडल्या नाही पाहिजे.
बरोबर. मेंदू. धन्यवाद सर. आपण अनेक अंगाने स्पर्श केलात, विज्ञान, अध्यात्म, विज्ञान संस्कार, विज्ञान सृजन संवाद. आणि हे आता निवृत्ती हा शब्द मी वापरत नाही, कारण तुम्ही त्या शब्दाला एक वेगळा आयाम दिलात. त्यामुळे आपण इथे आलात आकाशवाणीच्या रत्नागिरी केंद्रावर आणि आमच्या श्रोत्यांना हे आपले बहुमूल्य विचार मांडलेत त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.